नमस्कार मित्रांनो, मी Mohinee Gharpure देशमुख आणि मी आज तुमच्यासाठी खरं तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी गजानन महाराजांची बावन्नी सादर करते आहे. मला खात्री आहे हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल आणि जे गजानन महाराजांचे खरेखुरे भक्त आहेत त्यांच्यासाठी ही माझ्या आवाजातली गजानन महाराजांची बावन्नी त्यांच्या कायम संग्रही राहील. जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुची भक्तजना, निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू, सदेह तू परिविदेह तू, देह असुनी देहातीत तू, माघवद्य सप्तमी दिनी शेगावात प्रगटोनी, उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेहत्व तव हो प्रकट, बंकटलालावरी तुझी कृपा जाहली ती साची, गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावून ओठी, तव पदतीर्थे वाचविला जानराव तो भक्त भला, जानकी राम चिंचवणे नासवुनी स्वरूपी आणणे, मुकिन चंदूचे कानवले खाऊनी कृतार्थ त्या केले, विहिरी माझी जलविहिना केले देवा जलभरणा, मधमाशांचे डंख तुवा सहन सुखे केले देवा, त्यांचे काटे योग बले काढून सहजी दाखविले, कुस्ती हरिशी खेळोनी शक्ती दर्शन घडवोनी, वेद म्हणून दाखविला चकित द्रविड ब्राह्मण झाला, जळत्या पर्यकावरती ब्रह्मगिरीला ये प्रचिती, टाकळीकर हरिदासाचा अश्वशांत केला साचा, बाळकृष्ण बाळापूरचा समर्थ भक्तची जो होता, रामदास रूपे त्याला दर्शन देऊनी तोषविला, सुकलालाची गोमाता द्वाड बहु होती ताता, कृपा तुझी होताच क्षणी शांत जाहली ती जननी, घुडे लक्ष्मण शेगावी येता व्याधी तू निरवी, दांभिकता परिती त्याची तू न चालवून घे साची, भास्कर पाटील तव भक्त उद्धरिलासी तू त्वरित. आज्ञा तव शिरसा वंद्य का कही मानती तुझ वंद्य. विहिरी माझी रक्षियला देवा तू गणू जवऱ्याला. पितांबरा करवी लीला वठला अंबा पल्लविला. सुबुद्धी देशी जोशाला माफ करीतो दंडाला. सवडद येथील गंगा भरती थुंकून वारिली रक्तपिती. पुंडलिकांचे गंडांतर निष्ठा जाणून केले दूर. ओंकारेश्वरी फुटली नौका तारी नर्मदा क्षणात एका. माधवनाथ समवेत केले भोजन अदृश्य. लोकमान्य त्या टिळकांना प्रसाद तुची पाठविला. कवर सुताची कांदा भाकर भक्षिलीस त्या प्रेमा खातर. नग्न बैसुनी गाडीत लीला दाविली विपरीत. बायजे चित्ती तव भक्ती पुंडलिकावर विरक्त प्रीती. बापू नामने विठ्ठल मूर्ती स्वये होशी तू विठ्ठल मूर्ती. कवठ्याच्या त्या वारकऱ्याला मरीपासुनी वाचविला. वासुदेव इति तुझ भेटे प्रेमाची ती खूण पटे. उद्धट झाला हवालदार भस्मीभूत झाले घरदार. देहांताच्या नंतरही किती जणानुभव येती. पडत्या मजुरा झेलियले बघती जन आश्चर्य भले. अंगावरती खांब पडे स्त्री वाचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला अनुभव येती आज मितीला. शरण जाऊनी गजानना दुःख तया ते करी कथना. कृपा करीतो भक्तांसी धावून येतो वेगेसी. गजाननाची बावन्नी नित्य असावी ध्यानी मनी. बावन्न गुरुवारा नेमे करा पाठ बहुभक्तीने. विघ्ने सारी पळती दूर सर्व सुखाचा येई पूर. चिंता साऱ्या दूर करी संकटातून पार करी. सदाचार रत सद्भक्ता फळलाभे बघता बघता. सुरेश बोले जय बोला गजाननाची जय बोला. जय बोला हो जय बोला गजाननाची जय बोला.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक शेगाव निवासी महाराजाधिराज गजानन महाराज की जय.